नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाकातले रवा
बघा, अर्धा किलो रव्याचे किती छान लाडू झाले,
लाडू. चला तर मग कृती बघूया.
गोल गरगरीत मऊ. अर्धा किलो रवा, एक पाव साखर, दोनशे ग्राम तूप, बेदाणे आणि सुकं खोबरं. आता आपण पहिल्यांदा तूप टाकून घेऊ. आता आपण रवा टाकून घेऊ. रवा इथे बारीक घेतलेला आहे, झिरो नंबर. लाडू बनवण्यासाठी बारीक रवाच वापरायचा. मंद गॅसवर रवा छान भाजून घ्यायचा. रवा भाजेस तर इकडे आपण पाक करून घेऊ. पहिल्यांदा साखर टाकून घेऊ. साखर डुबेल एवढं पाणी टाकून घेऊ.
रवा भाजेपर्यंत इकडे आपला पाक रेडी होतो. दहा मिनिट झाले, आता रवा भाज भाजते. अजून दहा मिनिट तरी लागतील. मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनिट लागतात रवा भाजायला. रवा आपला भाजत आला. आता आपण सुकं खोबरं टाकू. सुकं खोबरं, मनुका परत थोडं भाजून घेऊ. परत पाच मिनिट कमी गॅसवर. रवा आता आपला भाजून झालेला आहे.
Shadows
gas बंद करूया.
The wind hums songs at the break of day.
Whispering pines, secrets untold, carrying tales
पाक पण आपला रेडी झालेला आहे.
forest.
आपल्याला एक तारीच पाक पाहिजे.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
एक तारीख पाक आपला ready झाला.
Teach me the language of rustling leaves,
पाक रेडी झाला. आता आपण याच्यामध्ये पाक मिक्स पाक mix करू.
stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in by nature.
पाक मिक्स करून झालाय. आता थोडा वेळ आपण याला
Each echoing step on
मिश्रण आपलं आता थंड झालेलं आहे. आपण लाडू वळवून घेऊया.
opens
एकदम थंड झाल्यावरही मग
an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm, the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
बघा, अर्धा किलो रव्याचे किती लाडू झाले. एकदम मऊ असे लाडू झाले बघा.